आरग नवदाम्पत्याने गळफास घेऊन केली आत्महत्या आत्महत्याचे कारण अस्पष्ट मिरज तालुक्यातील आरग येथील दोघा नव दाम्पत्यांनी गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे हे नव दाम्पत्य आठ दिवसापूर्वी आरग येथे भाड्याची खोली घेऊन राहत होते सुनील कोळी हा वाळवा तालुक्यातील बिशुद या गावचा असून तो ड्रायव्हर होता तर निकिता कांबळे पलूस तालुक्यातील मोराळे गावातील आहे या दोघांनी सहा महिन्यापूर्वी प्रेमविवाह केला होता तर आठ दिवस झाले त्यांनी आरगी या गावी भाड्याने खोली घेऊन राहायला आले होते निकिताने गळफास घेऊन आत्महत्या केल्याने सुनीलने देखील गळफास घेतला ही रात्री ही घटना रात्री दहाच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंद झाला असून पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत नवदाम्पत्याच्या आत्महत्येचे आत्महत्याचे कारण मात्र समजू शकले नाही